कौलापूर काँग्रेसचे खजिनदार महेश पाटील यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश जिल्ह्यात काँग्रेस पक्षाला गळती सुरूच तरुणांना रोजगार कौलापूर विमानतळ प्रश्न मार्गी लावणार समितदादा कदम सांगली जिल्ह्यामधील ग्रामीण व शहरी भागांमध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाने जोरदार पक्षबांधणी सुरू केल्याने काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षावर नाराज असलेले असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे जनसुराज्य शक्ती पक्षात सामील होत आहेत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे लक्ष समोर ठेवून प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक पक्षातील आजी माजी पदाधिकारी माजी नगरसेवक तसेच आजी माजी ग्रामपंचायत सदस्य यांचा जोरदार प्रवेश सुरू आहे आज कौलापूर येथील काँग्रेस पक्षाचे मिरज तालुका खजिनदार महेश पाटील यांनी हजारो कार्यकर्त्यांसह जनस्वराज्य शक्ती पक्षात जाहीर पक्ष प्रवेश केला यावेळी तरुणांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी कौलापूर विमानतळ प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार असे आश्वासन समीरदादा कदम यांनी दिले यावेळी माजी नगरसेवक व ज्येष्ठ नेते महादेवांना कुरणे समीर मालगावे जिल्हा प्रमुख आनंदसागर पुजारी शहर जिल्हा अध्यक्ष डॉ पंकज मेहत्रे अनुसूचित जाती जमातीचे जिल्हाध्यक्ष प्रवीण धेंडे मिरज शहराध्यक्ष योगेश दरवंदर यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते त्या ठिकाणी त्या पंचकृषेत असणारे प्रसिद्ध नेते आणि ज्यांचे एक युवकांमध्ये एक चांगल्या पद्धतीचे कार्याची दखल घेतली जाते गावामध्ये एक चांगल्या पद्धतीचं कार्य राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे त्या ठिकाणी जिल्हा खजिनदार महेशराव पाटील त्यांच्या असंख्य समर्थकांसकट त्यांनी जनसु शक्ती पक्षामध्ये प्रवेश केला एक अतिशय चांगलं काम त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये आदरणीय माजी केंद्रीय मंत्री प्रतीकदा पाटील यांच्या नेतृत्वाखाली केलं आजच्या काळामध्ये तशाच पद्धतीचं काम त्यांनी जनसराज्य शक्ती पक्षामध्ये आमच्याबरोबर करून आमच्या सगळ्यांच्या हात बळकट करावे नागरिकांच्या जे सर्वसामान्य लोकांच्या ज्या गरजूंच्या अडचणी आहेत त्या अडचणीला त्यांना मदत करावी अशी या ठिकाणी मी आज त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांना मी त्या ठिकाणी मागणी करतो त्याचबरोबर कौलापूरच्या गावामध्ये ऑलरेडीच सर्व प्रमुख पक्षातले नेत्यांच्या त्या ठिकाणी आसिरभाई असतील ग्रामीणमधील अमरदादा असतील त्या सर्वच मंडळींनी महादेवनांकडे त्या ठिकाणी विविध अडचणी आणि प्रश्न मांडलेत मी आज महेश पाटलांना त्यांच्या माध्यमातून पक्षाचा जे जिल्हा नियोजन व इतर ह्याच्यातनं योजनेतला जो निधी लागेल तो सगळा निधी आपण त्या ठिकाणी माधवनगरमध्ये बरोबर कोल्हापूरमध्ये आपण द्यायचा सगळ्यांनी निर्णय घेतला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुकी असतील त्यामध्ये पक्षाचे सर्वच कार्यकर्त्यांनी सक्रियपणे काम करावं येणाऱ्या आता या निवडींमध्ये आणि विशेष कार्यकारी महेश मिळेशरावं त्यांच्या सर्व समर्थकांना चांगल्या पद्धतीने पक्षात समावून घेण्याचं काम आम्ही सगळी त्या ठिकाणी करणार आहे पक्षामध्ये मी त्यांचं स्वागत करतो आणि चांगल्या पद्धतीने कौलापुराच्या विकासासाठी पण एकत्रित राहू एवढं मी या ठिकाणी आज त्यांना सगळ्यांना सांगतो आणि त्यांचा सगळ्यांचंच मी मनापासून जनसराज्य शक्ती पक्षामध्ये स्वागत